शेठ नामदार होतील, पुढच्या पाच सहा वर्षांनी कदाचित मला पुढची संधी मिळेल आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये या तालुक्याचं ऋण फेडणारी ताकद आपल्या या मातीमध्ये आहे. आदरणीय पडळकर साहेब आणि बापू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या नगरपंचायतचा कायापालट करण्याची जबाबदारी तुम्हा तुम्ही सर्वांनी आमच्या सर्व नगरसेवकांवरती आणि पर्यायानं नगराध्यक्ष नात्यानं माझ्यावरती आपण सोपवली, त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हाला मी खूप खूप धन्यवाद देतो, सर्वांचे ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. आणि कोणतंही काम असू द्या, कधीही कॉल करा, आमच्या नगरसेवकांना करा, आम्हाला करा, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह अशा पद्धतीचा आपल्या सर्वांना अनुभवाची खात्री देतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नगराध्यक्ष युट्यूब जाधव सर. घराचा कारभारी चांगला असेल तर घर नावारूपाला येतं, गावचा कारभारी चांगला असेल तर ते गाव नावारूपाला येतं. आटपाडीकरांनी कारभारी म्हणून तुझा तुम्हाला नेमलेला आहे. पाच वर्ष आटपाडी नगरपंचायतचा गाडा तुम्हाला हाकायचा आहे. आपण सर्वांचं हृदय जिंकलं. यानंतर आज प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व, वैद्यकीय सेवामधलं सांगली जिल्ह्यामध्ये नावलौकिक मिळालेले भारतीय जनता पार्टीचे पहिले नगराध्यक्ष जत नगरपालिकेचे डॉक्टर रवींद्रजी आरळी शुभेच्छा देत आहेत, आपल्या सर्वांशी बोलतायत. नेहमीच जनमानसांची नाडी ओळखणारे आणि जनमानसांच्या नाडीवरती बोट ठेवून समाजकार्य करणारे नगराध्यक्ष रवींद्रजी आरळी सर.
या आटपाडी नगरीमध्ये अशा या भव्य अशा तलावाच्या शेजारी कल्पकतेनं कार्यक्रमचं नियोजन केलेले आणि आम्हा सर्व नगराध्यक्ष नगरसेवकांचं मनापासून श्वेत फेटा बांधून हरित आपला हार घालून उत्कृष्टपणे सत्कार केलेले महाराष्ट्राचे नेते माननीय गोपीचंद पडळकर साहेब, माननीय ब्रह्मानंद पडळकर साहेब, या नगरीचे भारतीय जनता पार्टीचे आणि नगर नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर पहिले नगराध्यक्ष माननीय जाधव साहेब, आपण उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व नगरसेवक नगरसेविका, अनिल शेठ, आणि जे जी नावं ड्युटी जाधव सरांनी घेतली ती सर्व नावं, आणि माझ्याकडे एक चिठ्ठी आली, ते भारतीय जनता पार्टीचे जुने नेते स्नेहजीत पोद्दार, आप्पासाहेब काळेबाग, आनंदराव देशमुख, सुरेश कानडे, मंगलनाथ देशमुख, बाळासाहेब मेटकरी, विजय देशमुख, संभाजी पाटील असे सर्वजण. आणि खरं म्हणजे शेठ भारतीय जनता पार्टीचे जतमधून आमदार झाले आणि भारतीय जनता पार्टीला असं नवं असं नवीन अशी ओळख निर्माण व्हायला लागलेली आहे. आणि आटपाडी आणि जत म्हणजे बऱ्याच लोकांना सासर माहेर असतं, तसं शेठच्या बाबतीत दोन्ही मतदारसंघ ताकदीचे आणि अत्यंत प्रेम देणारे मतदारसंघ शेठना लाभले. आणि अशक्य ही शक्य.